नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस तुरीचे बाजारभाव पुढील काही दिवसातच लवकर झपाट्याने वाढणार. तुरीचे भाव कशामुळे वाढणार आणि सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, देशात यंदा तुरीची लागवड गेल्या वर्षीपेक्षा जवळपास साठ टक्क्यांनी कमी झालेली आहे. तर महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणासह सर्वच तूर उत्पादक राज्यामध्ये यंदा लागवड ही घटलेली आहे. यातच यंदा तुरीला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातील पावसाचा जबरदस्त अनेक ठिकाणी फटका बसलेला आहे. यामुळे तुरीचे उत्पन्न उ- ब- खूपच कमी होत आहे. तुरीचे उत्पन्न कमी झाल्यामुळे बाजारात तुरीला आवकही कमीच येत आहे. तसेच सध्या सुरू असलेल्या थंडीच्या आणि बदलत्या वातावरणाचाही परिणाम होत आहे. यामुळे यंदा उत्पादन गेल्या वर्षापेक्षाही घट होईल असा अंदाज शेतकरी व्यक्त करीत आहेत. तर केंद्र सरकारनेही यंदा तुरीचे उत्पादन गेल्या वर्षापेक्षा काही कमी राहून जवळपास छत्तीस टक्क्यावर स्थिरावेल असा अंदाज आज व्यक्त केलेला आहे. तर उद्योग बाजारातील अभ्यासकाच्या मते यंदा उत्पादक तीस ते बत्तीस लाख टन राहण्याची शक्यता असून देशातील उत्पादन सलग चौथ्या वर्षी कमी राहणार आहे. यामुळे आयातीमुळे दराव दबावत आहेत. तर केंद्र सरकारने यंदा तुरीला प्रति क्विंटल आठ हजार रुपयाचा हमीभाव जाहीर केला. तर सध्या देशातील बाजारात तुरीला पाच हजार ते साडेसहा ते सात हजारापर्यंत दर मिळत आहे. पण यंदा होणारे उत्पन्न आणि पुढील बाजारामध्ये येणारी आवक कमी असल्यामुळे तुरीचे बाजारभाव जबरदस्त वाढतील अशी शक्यता बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे.